नमस्कार, मी भारती टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आता आपण कमी वेळेमध्ये अस्तरचा ब्लाऊज कसा जोडून घ्यायचा तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, असं दोन्ही भाग आपल्याला सारखे जोडून घ्यायचा आहे. तर बॅक पार्ट आहे ह्या. तर बघा, असं आपल्याला सारखे जोडून घ्यायचे आहेत अगदी व्यवस्थित. तर बघू शकता, असं जोडून घ्यायचं आहे सारखे. आणि आपल्याला बघा इथून आता टीप मारून घ्यायची आहे. जर आपण गळ्याला पूर्ण जर टीप अगोदर मारली आणि नंतर जर आपण कमरेच्या भागाला मारली तर आपल्याला कंबरपट्टी जोडायची असते. तर ह्या ब्लाऊजला मी कंबरपट्टी जोडून घेणार नाही आणि डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथून दाबटीप लावून घ्यायची आहे. तर बघा, इथून आता पूर्ण आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजवर आपण दाबटीप लावून घेत आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर बघा, आता आपण कमरेचा भाग जोडून घेतलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. आता आपल्याला पूर्ण गळा एकसारखा असा करून घ्यायचा आहे आणि पूर्ण गळ्यावर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला दोन्ही पार्ट सारखे जोडून घ्यायचे आहेत आणि टीप मारून घ्यायचे आहे. जर तुमच्या हाताने इकडे तिकडे होत असेल तर तुम्ही टाचणीचा वापर करायचा आहे. तर बघा, अगदी आपल्याला इथून पण आपल्याला सारखा हाताच्या पंजानी असं आपल्याला बघू शकता तुम्ही, असं हाताच्या पंजानी आपल्याला सरकवत असं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथून पण हा पार्ट जोडला आणि बघा आता आपण इकडे शिलाई अशी पूर्ण राऊंड 4 नंबर आपण शिलाई मारू शकतो. तर बघा, लवकर आणि कमी वेळेमध्ये असंच आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघा बाही जोडणार आहोत. तर बघा, अस्तरची बाही आहे. तर बघा, असे दोनही भाग पार्ट आपल्याला आमोरासमोर घ्यायचे आहे आणि बघा अगदी अशी व्यवस्थित आपल्याला सारखी करून घ्यायची आहे, अस्तर खाली मेन फॅब्रिकवर. आणि बघा आपण पाऊण भागावर शिलाई करून स्टिच करून घेत आहोत. पाव भागावर आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. अगदी आपल्याला त्याच्या मागं बघा, हा साईड आपल्याला फ्रंटला जोडायचा असतो, हा पण साईड आपल्याला फ्रंटला जोडायचा असतो इकडून. तर आपल्याला एकामागे एक असे न शिलाई आपल्याला कट करता, धागा न तोडता आपल्याला एकामागे एक पाट लावून घ्यायचे आहेत अगदी कमी वेळेमध्ये. तर बघू शकता आपला पूर्ण पार्ट बॅक पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपल्याला एक्स्ट्राचा पाटा अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जो मागं पुढं निघलेला भाग आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बघा शोल्डरच्या मध्ये घ्यायचा आहे आणि टक्स लावून घ्यायचे आहे. आता दोन्ही साईडनं मार्जिन केली, त्याच्यानंतर आपल्याला बघा असं मध्ये करून टक्स लावून घ्यायचा आहे.
आता ह्या पण साईडनं आपल्याला तसंच मध्य करून टक्स लावून घ्यायचा आहे. टक्स आपण 4 इंच घ्यायचा आहे, कारण छोट्या साईजचं ब्लाऊज आहे तर 12ची उंची आहे तर आपल्याला 4 इंचाचा टक्स लावून घ्यायचा आहे. जर 13 14.5 असं असलं, 14 आपली जेवढी उंची असली तर आपल्याला 4.5 इंचावर टक्स लावून घ्यायचा आहे. अगदी आता बाहीला आपण दापटीप देत आहोत, अस्तरच्या भागावर आपल्याला दापटीप द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, आता ह्या पण बाहीला आपण तसंच दापटीप देऊन घ्यायची आहे. आता आपण इथून कट केलं आणि व्यवस्थित असं आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे. बघू शकता ना, इथून पण आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. मी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज अस्तरचे असेच जोडून घेते कमी वेळेमध्ये आणि फिनिशिंग सहित. तर बघा, हा पण बाहीला आपण तसंच स्टिच करून घ्यायचा आहे, पूर्ण असं टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, आता आपण इथून आपल्याला बरोबर कापड दोनही सारखे असे झाले पाहिजेत, अशी आपल्याला इथं पण एक टिप लावून घ्यायची आहे. तर बघा, आता पूर्ण आपली बाही जोडून झालेली आहे अगदी व्यवस्थित अस्तरला, आणि हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, असं आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपली बाही ओके झालेली आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित. आता आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. आमोरासमोर दोनही पाट आपल्याला घ्यायचे आहे अगदी असे व्यवस्थित आणि सारखे असे करून घ्यायचे आहेत. न बघा, इथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. हाताचा पंजा बरोबर व्यवस्थित ठेवायचा आहे आणि अगदी आपला कापड इकडे तिकडे न गेल्या पाहिजे आणि व्यवस्थित आपली फिनिशिंग सहित आपल्याला टीप लावून घ्यायची आहे. बघा, आता त्याच्या खाली ही कटोरी जोडून घेत आहे आणि ह्या पण कटोरीला आपण तसंच टीप लावून घेत आहोत. तर बघा, आता आपण कटोरीला पूर्ण टीप लावून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला अशी व्यवस्थित दोन्ही कटोऱ्या जोडून घ्यायच्या आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आपला झालेला आहे तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. बघा, इकडून पण आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर अगदी व्यवस्थित आपल्या दोन्ही कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता त्याच्यानंतर आपण फ्रंट पार्ट घेणार आहोत. आता आमोरासमोर आपल्याला फ्रंट पार्ट तसेच ठेवून घ्यायचे आहेत आणि बघा, शोल्डरवरूनच आणि आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे.
आता इकडून पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे पूर्ण बाजूला, कारण खूप नाजूक कापड असल्या कारणाने आपल्या ब्लाऊजमध्ये झोल येतो, झोल न आल्या पाहिजे याच्यासाठी पूर्ण आपल्या अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. आता बघा इथून आपल्याला दुसरं पार्ट घेतलं आणि असं व्यवस्थित सारखं जोडून घ्यायचं आहे. तर बघा इकडून पण आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. अगदी आपल्या हाताच्या पंजा व्यवस्थित असं करून व्यवस्थित ब्लाऊजवर ठेवून आपल्याला अगदी टिप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता जो आपला एक्स्ट्राचा दोन्ही भाग असे सारखे करून घ्यायचे आहेत ना, जो भाग आपला एक्स्ट्राचा झालेला आहे तो भाग आपल्याला असं सारखा कट करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपलं फ्रंट पार्टला आपण पूर्ण टीप लावून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला क्रॉसपट्टी बघा, क्रॉसपट्टी आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. अगदी आमोरासमोर आपल्याला असं घ्यायचं आहे आणि इथं टीप मारून घ्यायची आहे. फक्त पावभागावर आपण टीप मारून घेत आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी क्रॉसपट्टी तशीच जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता आपल्याला बघा इथून आता आपल्याला इथून टीप मारून घ्यायची आहे, दापटीप लावून घ्यायची आहे अस्तरच्या भागावर. बघू शकता तुम्ही ह्या पण क्रॉसपट्टीला आपल्याला अस्तरच्या भागावर दापटीप लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपली क्रॉसपट्टी पण तयार झाली. जो एक्स्ट्रा झालेला भाग तो कट करून घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित. तर thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.